मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस काम करतो, आपल्या घराच्या सुखशांतीसाठी रात्रंदिवस कष्ट करतो. आपली इच्छा एवढीच असते की आपण प्रयत्न करून आपल्या घराची प्रगती करावी. परंतु मंडळी, ज्या ज्या दिवशी तुम्ही मोठे होता, ज्या दिवशी तुमची प्रगती होते, तुमच्याकडे पैसा येतो, त्या दिवसापासून लोक तुमच्यावर जळायला लागतात आणि जळणारी लोक तुम्हाला नजर लावतात. मग त्या लोकांची नजर बाधा तुम्हाला होते. मग त्याच्यामुळे तुमचं कामात मन लागत नाही, घरामध्ये सारखी चिडचिड होते, ताणतणाव होतो. मग तुम्हाला असं वाटतं की आपलं चांगलं चाललं होतं, चांगलं सुरू होतं, पण अचानक असं काय झालं? मंडळी, तुम्हाला कोणाची तरी नजर लागलेली आहे, त्याच्यामुळे सगळं होतंय. मग जर तुम्हाला लागलेली नजर काढायची असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की कोणाचीच नजर तुम्हाला कायमस्वरूपी लागू नये, तर या काळ्या दोऱ्याचा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. या काळ्या दोऱ्याचा जर तुम्ही उपाय शनिवारच्या दिवशी केला ना, तर माझी गॅरंटी आहे तुम्हाला कोणाचीच नजर लागणार नाही. फक्त उपाय तुम्ही पूर्ण पहा आणि करा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, काय करायचं, शनिवारच्या दिवशी असा काळा दोरा आणायचा आणि आपलं जेवढं वय असेल तेवढ्या गाठी या काळ्या दोऱ्याला बांधायच्या. कशा गाठी बांधायच्या? अशा पद्धतीने सरगाठी मारायच्या. या काळ्या दोऱ्याला अशा पद्धतीने सरगाठी मारायच्या. या गाठी दिसतात का? अशा गाठी काळ्या दोऱ्याला मारून तुमचं वय वीस असेल तर वीस गाठी मारा, तुमचं वय चाळीस असेल तर चाळीस गाठी मारा आणि गाठी मारलेला दोरा तुमच्या गळ्यामध्ये घाला. गळ्यामध्ये घालता येत नसेल तर हातामध्ये बांधा. मंडळी, हे जर केल्यानं काय होणार, तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या लोकांनी साडेसाती लावली, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला नजर लावली, ती नजरबाधा कमी होईल आणि त्या सगळ्या नजरबाधेचा दोष संपून जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या आनंदाचे दिवस पाहायला मिळतील, तुमच्या घराची प्रगती होईल. तर नक्की हा उपाय करून पहा.